पक्षीय मतभेद बाजूला सारून मला असं वाटतं या मराठी या गोष्टीकडे बघणं खूप आवश्यक आहे. नुसते भाषा दिवस साजरा करणं आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळणं ह्याने फक्त मराठी नाही राहणार आहे. एक्झॅक्टली हे मी इतकी वर्ष ओरडून ओरडून सांगतोय, परंतु कसं होतं या सगळ्या याच्यामध्ये आपल्याकडचे आता अगोदरची काँग्रेस असेल, आत्ताची भाजप असेल, हे खरं तर ते हे राष्ट्रीय पक्ष हे खरं तर केंद्रात पाहिजेत आणि राज्यामध्ये इथले स्थानिक पक्षच पाहिजेत ज्यांना राज्याचं हित कळतं. किंवा कसं होतं आता उदाहरणार्थ समजा उद्या Maharashtra कर्नाटक सीमा प्रश्न आपण पकडला, बरोबर आहे. भारतीय जनता पक्ष म्हणून काय त्याच्यावरती भूमिका घेणार? त्यांच्यासाठी कर्नाटक पण आहे महत्वाचं, त्यांच्यासाठी Maharashtra पण आहे महत्वाचं, भूमिकाच नाही घेऊ शकत. सांगितलं की हा मुळात हिंद प्रांत, या हिंद प्रांतावरती आतापर्यंत सर्वांनी येऊन बाहेरून राज्य केलं. सर्व बाजूनी जर समजा आपण संस्कृतीच्या बाबतीत बघूया, सगळ्याच बाबतीत Maharashtra हा मोठाच होता आणि मोठाच आहे. आणि त्याच्यासाठी जर Maharashtra त मराठी म्हणून जर समजा तुम्ही एकत्र आलात तर ते फोडण्याचा प्रयत्न होतो आणि त्या सगळ्यांना जातीमध्ये विभागलं जातं. काहींना असं वाटतं की आपण जातीमध्ये विभागलं तर आपल्याला मतं मिळतात, पण ती मतं मिळवत असताना आपण डोकी भडकवतोय आणि Maharashtra जो ज्याला आपण संयुक्त म्हणतो तो आपण विभक्त करतो आहोत, याचं भानही राहत नाही या लोकांना.